बांबूचं धोरण राज्य सरकारनं जाहीर केलं आहे. सर्वप्रथम मला सांगा, बांबू बांबूला सध्या आपण ग्रीन गोल्ड असं म्हटलं जातं, म्हणजे वेगानं वाढणारं ग्रीन गोल्ड, हरित सोनं, त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगाल?
बांबू हा जो वनस्पती आहे याला पूर्वी पुअर पुअर मॅन्स टिंबर असं संबोध करायचे.
हं. बरोबर.
आता संबोधन करताना त्यावेळच्या बांबूचा वापर लक्षात घेऊन हा टॅग दिली होती. आता बांबू मधला झालेल्या संशोधन आणि त्याच्या केमिकल कॉन्स्टिट्युएंट्सच्या माध्यमातून सोसायटीला निर्माण होणारे फायदे आणि त्याचे इंडस्ट्रीयल ऍप्लिकेशन्स, हा या दृष्टीने आता तो व्याख्या बदललेला आहे.
हं. बरोबर. हं.
It is it is no more a poor man's timber. हा एक इंडस्ट्रीयल रॉ मटेरियल म्हणून एक मोठा ऊर्जा असलेल्या एक वनस्पती आणि बहुपयोगी वनस्पती असल्यामुळे याच्या इंडस्ट्रीयल अँगलने सदर याच्या पोटेन्शियल वापर करण्याचे दृष्टी दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न सुरू आहेत.
हं, हं. हं. अगदी. आणि मला वाटतं सर, इतर वनस्पतींच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या तुलनेनं, म्हणजे इतर